कान धुवा, कानात साबण लावा. चाप चांगला बस. हम्म, पाणी टाका. डुंगी धुवा. चल, नाव झाली, बस इकडे आता. कोण राहिला बुबू? लावा साबण लावा, पाणी टाका, डुंगी धुवा.
अजून झिरोचा आकडा आहे. कोणी लाईव्ह नाही आहे अजून.
चला, झाली नाव नाव.
सबस्क्रायबर.
आता आपण याला झोपवते का? थांबा. गेला बघ, गेला बघ, याला इथं ठेवा. हम्म तुझी पण नाव नाव झाली, तुझी पण झाली, अजून याची पण झाली ना.
पहिला एक जण लाईव्ह कोणीतरी बघता आहे.
आता त्याच्या अंगावर टाक.
प्लीज now send करा तुमचं, कोण आहे बघू, ओळखीचं आहे का अनोळखी आहे.
हो हो. काय नाही बघू तुला तो बघ काय.
हॅलो,
ना.
जो कोणी आमचा सबस्क्रायबर बघतोय लाईव्ह त्यांनी त्याचं नाव पाठवा जर का हरकत नसली तर. बघू बरं कोण ओळखीचा आहे का अनोळखी आहे बघू. किट्टू इकडे ये बेटा. किट्टू, ऐ किट्टे इकडे ये बघ. हॅलो कर, हॅलो हॅलो. दोन मिनिटं झाले, अजूनही कोणी लाईव्ह आला नाहीये. आशुतोष बोदडे, हॅलो आशुतोष बोदडे.
बस.
आशुतोष बोदडे म्हणजे आपला, त्याचं नाव काय? हॅलो कर बेटा, हॅलो किटू, हॅलो कर. काय पाय हो, हे कोण आहे तुझ्या हातात? जा बरं हत्ती घेऊन ये. आतिश, हा बरोबर आतिश आहे. हॅलो कर आतिश दादाला. हॅलो हॅलो, हे दाखव हत्ती दाखव.
हा कोण आहे का? हत्ती. हत्ती आहे का? हॅलो, झालं का जेवण आतिश? काही दिसत नाही सध्या. हा रे आतिश काका म्हणलं बेटा, आतिश म्हणते डायरेक्ट. नाव नाव केला नाव नाव. हा कोण आहे का सांग? हत्तू. हत्तू. दुसरा हत्ती आण, दुसरा हत्ती आण बेटा, घेऊन ये. हा दुसरा हत्ती, छान छान. हो, आणि टेडी आण तुझा टेडी. सहा लोक आहे आता आणि सहा पैकी फक्त आतिश भाऊच ओळखीचा आहे, बाकी कोण आहे काय माहिती. दाखव बेटा टेडी दाखव. हॅलो कर सगळ्यांना, हॅलो कर. हॅलो हॅलो. काहीतरी चॅटिंगमध्ये टाका, काहीतरी बोलू आपण, चर्चा करू. कोण बघताय तुमचं नाव पाठवा.
चॅनल मॉनिटर विषयी माहिती सांगा.
हम्म आमचं चॅनल मॉनिटाईज झालं आहे, पण काही कारणास्तव व्हिडिओ न टाकल्यामुळे आमचं डॉलर अटकले जसे तसे, म्हणजे चौऱ्याहत्तर आहे, शंभर झाल्यावर बँकेत येतील. कोण आहे का तुझ्या हातात?
बघू.
बुबू. तुझं नाव सांग बेटा, काय नाव आहे तुझं? काय नाव तुझं? नाव किट्टू आहे ना? हा. काय? हो भूतू. बापरे, भूतूवाला बापले मोठा.
बापरे, बघताय ते आता.
चिवचिव आण बरं तुझे, चिवचिव दाखव, चिवचिव दाखव, चिवचिव. हे पहा, असे झोपून ठेवले तुला. दाखव का तुझे खेळणे दाखव. हे बघ, हा चिवचिव. हा कोण आहे? हत्ती. हा कोण आहे? हत्ती. तो कोण आहे? बॉलू नाही ना का, बुबू आहे ना हा बुबू. हॅलो ओम. ओम की व्हिडिओ म्हणजे ओम मराठेच, बरोबर ना?
ओम, <clears throat> झालं का जेवण? उद्या रिझल्ट आहे म्हणता तुमचा दहावीचा. उद्या किंवा परवा दहा पंधरा तारखेपर्यंत असू शकतो. हो, झालं माझं पण जेवण.
बुबू, डॉग डॉग. त्याचे नाव नको. साबण,
हम्म.
पाणी,
पंधरा तारखेला आहे रिझल्ट.
धुनी.
आणि ज्या बातम्या येत आहे बाकीच्या सगळ्या फेक बातम्या आहे.
शॅम्पू.
जे बारा तारखेला रिझल्ट आहे म्हणून सगळ्या फेक बातम्या आहेत त्या.
गंद्या. गेला आता, गेला बरोबर. साबण.
किट्टू, इकडे बेटा.
आंघोळ करते सर्वांची. गंधा म्हणते ना बा, आंघोळ केली.
किट्टू, इकडे बरं. हे बघ काय आहे व्हिडिओ.
जा, पप्पा काय दाखवता बघ.
इकडे बेटा किट्टू, इकडे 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 दाखव इकडे. असं म्हणा जय भीम. असं जय भीम कर दोघे हातांनी. जय भीम कर. किट्टूला गाणं येत नाही अजून. दोन दोन तीन तीन शब्द बोलते फक्त किट्टू.
चिचूचं गाणं म्हण.
चिवचिवचं गाणं येते का तुला? का ग?
चिचू आणि.
चिवचिवचं गाणं म्हण बरं. चिवचिव चिमणी. चिम चिवचिव कुठे आहे तुझी? चिवचिव आहे ना? चिवचिव. हा, हॅलो कर, हॅलो हॅलो. जय भीम कर बेटा, जय भीम, जय भीम. हा, आणि तू तू जेवण केला? काय खाल्ला? भाता खाल्ला. भाता खाल्ला. हम्म. हळूहळू बोलते ते आता मस्त. जेवढे शब्द येतात तेवढे. हा, तिचं नाव संबोधी आहे. घरी किट्टू म्हणतो आम्ही तिला. संबोधी. असं म्हण, हे बघ, असं म्हण बेटा, हॅलो. असं म्हण हॅलो. इकडे बघ, मी काय म्हणतो तुला, हॅलो असं म्हण. ओम दादा, ओम दादा हॅलो.
घे आपलं. असं म्हण, ओम दादा म्हण ना ग बरे. ओम दादा हॅलो. हां काय हो ग, हो ग बुबू. गेले का सगळे? झिरो आकडा झालाय. आजची हॅलो. अरे ते पडीन का? हॅलो हॅलो असं म्हण. आ ई उ अम आहा. हम्म. अजून म्हण. A B C D E F G H I. असं म्हण. I J K J. हे कोण आहे तुझ्या हातात? Bye Om, bye bye. आपल्या लाईकला लाईक करून दे लाईव्हला जाता जाता. कोण आहे? बाळा. कोण आहे बाळा?
काय झालं बेटा? कसं रो कसं रो?
बोलू ये इकडे बेटा. हॅलो, बोला काहीतरी, चॅटिंग करू आपण. पप्पी घे माझी. हा, thank you.
इकडे बघ.
लवकरच आपलं एक चॅनल येणार आहे, त्याच्यावर मी मॅथ, सायन्स, इंग्लिशचे व्हिडिओ टाकणार आहे. चौम्याव चौम्याव का
तू
काय करतोय का तू? उंदीर उंदीर काय नाही.
बस.
हॅलो, एक जण लाईव्ह आहे, कोण आहे बोला, नाव पाठवा. सबस्क्रायबर आहे का अनोळखी आहे? हॅलो, बरेचसे लोक येऊन गेले लाईव्हवर, चर्चा काही कोणी करत नाहीये. बोला. ये बेटा, हे बघ कोण आहे बघ, माझी मुलगी. हॅलो कर, हॅलो किट्टू, किट्टू हॅलो कर बेटा, हॅलो कर, हॅलो. हा कोण आहे बघ, कोण आहे, कोण आहे? टेडी, टेडी. ओ, आणि हा कोण आहे? हा चूचू, हा चूचू आहे.
बस.
हा कोण आहे? हत्ती, हत्ती. दुसरा हत्ती दाखव, दुसरा हत्ती है ना. अजून बुबू दाखव, बुबू, बुबू. हा, आता बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय असं म्हणा, bye bye, see you, good bye, good bye. काका कुठं आहे? काका तिकडे आहे. हा, ओके बाय. हम्म, कोण आहे? भुतू आहे. कुठं आहे भुतू? कुठं आहे का भुतू? आहे. चला बाय बाय करा, बाय बाय.
चला बाय बाय. आज पहिल्यांदा लाईव्ह आलो होतो. जमलं तर रोज येत जाऊ, वेळ मिळाला मिळाला तसा. नवीन असलं तर सबस्क्राईब करा आणि रोज रात्री जसा वेळ मिळेल तसा लाईव्ह येऊ, चर्चा करू. सबस्क्राईब करा नवीन असले तर. आमचं मराठी ब्लॉगिंगचं चॅनल आहे आणि त्यावर आम्ही वेगवेगळे व्हिडिओ टाकत असतो. आता आमचं सध्या माऊली वॉटर पार्क आम्ही गेलो होतो, तिथला व्हिडिओ ट्रेंडिंगवर चालू आहे. जवळपास चार हजार व्ह्यूज त्याला आले चॅनल फ्रीज असताना. मग आमचं चॅनल फ्रीज यामुळे झालं की आम्ही व्हिडिओ टाकणं बंद केलं होतं. आता रोज व्हिडिओ, म्हणजे रोज तर नाही पण आठवड्यातून दोन ते तीन दिवस आम्ही नक्की व्हिडिओ टाकू. तुमचा सपोर्ट चालू राह राहू द्या तसाच. आणि झोपा आता, खूप रात्र झाली आहे. Bye bye.
ती मारते नंतर.